अगस्त्यने बघू शकता लिपस्टिकने काय केलंय माझ्या अवतार. <laughs> लिपस्टिक काढली आणि सगळ्या तोंडाला लावत बसलाय बघा.
त्याचे
हे का मम्माची बघतो ना लिपस्टिक कशी लावती मम्मा बघ. सानवीनी बघितलं ही लिपस्टिक लाव.
हे
थांब, तसं नको, शर्टनी नको पुसूस, थांब मी पुसते. हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. अगस्त्यचा उद्योग बघू शकता तुम्ही, काहीही कळत नाही, कधीही गपचूप जातो आणि काहीतरी असा उद्योग करून बसतो ना. आपल्याला भले मी त्याच्याकडे असं बारीक लक्ष असतं माझं आणि सानवीचं, पण तरी पण आमची नजर चुकवून तो असं काही ना काहीतरी उपद्व्याप करत असतो. आणि मी किचनमध्ये दोनच मिनिटासाठी गेले असेल आणि सानवी आहे ना तिचा तिचा अभ्यास करत बसली होती, तोपर्यंत ह्यानी ड्रॉवरमध्ये ना चुकून माझी अशी उघड्यावर राहिली होती ती लिपस्टिक आणि त्यांनी ती ना फासली पूर्ण तोंडाला गपचूप टी व्हीच्या समोर उभं राहूनच. आणि सानवीला असं वाटलं हा गपचूप एवढं काय करतोय, बघती तर त्यांनी सगळं पूर्ण तोंडाला पूर्ण फासून ठेवली होती. आणि मेन म्हणजे ती जी लिपस्टिक होती ना लिक्विड लिपस्टिक होती आणि वॉटरप्रूफ होती, त्याच्यामुळे ती साबणाने मी धुतली आणि कशा कशाने मी ती पुसायचा प्रयत्न केला पण निघता निघेना. आणि असं वाटत होतं त्याच्या चेहऱ्याच्या स्किनला ती लागली आहे, तर त्याच्यामुळे जास्त आपण काही असं जोरात खरडून पण पुसू शकत नाही. मग त्याच्यानंतर माझ्या डोक्यात आलं सॉफ्ट टिश्यू पेपर घेतला आपला आणि त्याच्या आपला जो नाही का त्यांचं जे सुशी पुसायचा जो टिश्यू पेपर असतो ना तो एकदम सॉफ्ट आणि त्याच्यात नॅचरल पाणी असतं, तर त्याच्यामुळे स्किनला काय हार्म नाही. त्याच्याने छान असं पुसून काढलं आणि तरीसुद्धा ना त्याचा चेहरा दोन दिवस असा थोडासा लाल लाल दिसत होता. असा उद्योगी बाळ आहे बघा अगस्त्य. आपलं कितीही लक्ष असलं, आपण चोवीस तास जरी घरामध्ये असलो ना तरी ही मुलं लहान अशी जी उद्योगी आहेत ना ती काही ना काहीतरी करून ठेवतात. तर असो सगळ्या धावपळीमध्ये गडबडीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या राहून गेलेल्या आहेत. व्हिडिओ बनवणं, एडिटिंग करण्या करायला वेळच नाही, कारण सानवीची ना आता तिमाही परीक्षा जस्ट एक आठवड्यावर येऊन ठेपलेली आहे आणि तिचं पोर्शन एवढं आहे ना की ते करावं का अगस्त्यचं बघावं का घरातल्या गोष्टी कराव्या का व्हिडिओ एडिटिंग करावं हे मला काहीच समजत नाही. त्याच्यामुळे जसं होईल ना तशा माझ्या ज्या काही डेली लाईफच्या गोष्टी आहेत ना त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर त्याच्यामुळे प्लीज राग न मानता जसं आपल्या व्हिडिओजला तुम्ही प्रेम करता, चॅनलवर प्रेम करता तसं कायम असू द्या. तर काही ज्या मिस झालेल्या गोष्टी आहेत ना त्या तुमच्याशी आज मी व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. जी दीप अमावस्या नुकतीच झाली म्हणजे आपला आखाड संपला आणि श्रावण चालू झाला त्या दिवशी ही दीपपूजन असतं. आपल्या घरातले सगळे दिवे वगैरे घासून पुसून स्वच्छ करायचे, उजळून ठेवायचे आणि आपल्या घरातली कुठलीही जी कुठली लहान मुलं आहेत सगळी, म्हणजे मुलगा असू किंवा मुलगी असू दे, त्यांना पाच म्हणजे कणकेच्या दिव्याने ओवाळायचं असतं. आता इथे मी ना पाच केले होते, म्हणजे दोन सानवीच्या नावाचे, दोन अगस्त्यच्या नावाचे आणि एक आपलं देवासाठी, म्हणजे तो दक्षिणेकडे बाहेर, दक्षिण असं नाही म्हणता येणार, पण घराच्या बाहेर आपण हा तो दिवा ठेवून पूजायचा आहे. तर अशा पद्धतीने हे जे कणकेचे दिवे आहे ना ते त्यांनी आपल्या घरातल्या पूर्ण जी कुठली मुलं असेल त्यांची सगळ्यांची पूजा करायची आहे, म्हणजे ओवाळायचं आहे थोडक्यात. तर अगस्त्य आणि सानवी या दोघांनाही मी मस्तपैकी त्या दिवशी ओवाळलं सगळं, जे काही पूजा वगैरे आहे ती सगळी करून घेतली. आणि आता श्रावण लागलेला आहे. श्रावण म्हटलं की सगळे जे काही सण वगैरे आहेत आपले ती येतच आहेत. नागपंचमी येऊन गेली, आता जर लवकरच रक्षाबंधन येणार आहे. तर ट्राय करेल मी वेळच्या वेळेला व्हिडिओ मी पाठवत जाईल, पण सानवीची परीक्षा संपल्याशिवाय काही मी माझी सुट्टी नाही आहे. कारण जसं तुम्हाला माहिती आहे की मी व्हिडिओ असू दे किंवा काही गोष्टी असू दे, पहिलं प्रायोरिटी ना मी सानवीच्या अभ्यासाला देते.
तब्येत बघ तुझी बाळा.
का कारण ऑलरेडी ना मला मी सकाळी पाच वाजता उठते, तर त्याच्यामुळे दिवसभर मला थोडंसं असं मी गुंगीमध्येच असते. पण तरी पण घरामध्ये सुद्धा आहे ना आता स्वच्छतेची कामं चालू आहे, कारण गणपतीसुद्धा येणार आहे आणि सानवीचे अभ्यास सर्वात महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे तो पहिला मी करणार, प्रायोरिटी देणार, नंतर सगळ्या गोष्टी करणार आहे. तर असो, माझ्याकडे ना हा फूड प्रोसेसर आहे. माझ्या लग्नामध्ये मी घेतलेला आहे फूड प्रोसेसर. त्यावेळेला मिक्सरची किंमत साधारण एक दोन हजाराच्या घरामध्ये चांगले बजाजचे वगैरे मिक्सर येत होते. तर हा जो फूड प्रोसेसर आहे ना तो पाच हजाराला मला त्यावेळेला त्यांनी सांगितला. तर म्हटलं की चला जाऊ दे ना, दोन तीन हजाराचा फरक आहे, फूड प्रोसेसर येतोय डायरेक्टली. आणि मला तशी पण नाही का स्वयंपाकाची वगैरे फार आवड, तर त्याच्यामुळे असं वाटलं की आपला जेव्हा आपण लग्न होऊन जाऊ तेव्हा आपल्या फॅमिलीसाठी मस्तपैकी आपल्याला जेव्हा जॉबला पण जायचं आहे तर पटापट सगळी कामं होण्यासाठी यात पीठ पण मळून होईल, भाज्या पण चिरून होतील आणि पटापट सगळी कामं पण होतील, म्हणून मी हा फूड प्रोसेसर घेतला. पण खरं सांगते ना तुम्हाला, मला हा फूड प्रोसेसर वापरता येत नाही आहे की हा फूड प्रोसेसरचाच प्रॉब्लेम आहे, मला काहीच समजत नाही. तुमच्याकडे जर हे ह्या सेम ब्रँडचं जर फूड प्रोसेसर असेल ना तर मला जरा गाईड करा बरं की माझं काही चुकतंय का. आता बघू शकता तुम्ही इथं याच्यामध्ये आहे ना मी जे ओलं खोबरं असतं ना ते मी याच्यामध्ये बारीक करत आहे, कडकवालं नाही करत आहे, एकदम सॉफ्ट मऊ खोबरं होतं, त्याचे बारीक बारीक पीस केले मी. कारण नाही का आखाड्याच्या दिवशी आपण नारळ वगैरे फोडतो देवाला, तर म्हटलं चला बर्फी करायची आपल्याला, तर आपण किसत बसण्यापेक्षा याच्यामध्ये आपण ह्याचं चॉपिंग करूया. तर मी टाकत होते वरण. आणि याचा प्रॉब्लेम एक तुम्हाला सांगते, बजाजचा जो फूड प्रोसेसर आहे ते ही जी व्हाईट जी गोल चकती दिसते ना त्याच्यामध्ये आणि साईडच्या जे जो डब्बा आहे बघा त्याच्यामध्ये जवळजवळ एक बोटाचं अंतर आहे, तर त्याच्यामध्ये ना सगळे असे अख्ख्या अख्ख्या खोबऱ्याचे तुकडे डायरेक्टली खाली पडतात. तर हे हे सेम आहे ना मी काकडीच्या संदर्भात पण मी करून बघितलं होतं, बघू शकता तुम्ही एक बोटाचं अंतर आहे पूर्ण. तर त्याच्यामुळे इथे चॉपिंग कटिंग होतं, म्हणजे मोठे मोठे तुकडे आहेत ना साईडने सगळे पुन्हा तिथं आत पडतात, त्याचा काहीच फायदा मला वाटत नाही. का माझं काही चुकतंय मला सांगा तुम्ही, तुमच्याकडे जसं सेम टाईपचं फूड प्रोसेसर असेल तर तर तुम्ही जर फूड प्रोसेसर घ्यायला जाणार असाल ना तर ही गोष्ट व्यवस्थित चेक करून घ्या. तर म्हणलं की चला तुमच्याशी आज ही गोष्ट शेअर करावी.
फायनली मी काय केलं, डायरेक्टली हा जो क कटिंगचा चॉपर आहे ना, ह्या ब्लेडला फार धार आहे, तर डायरेक्टली मी ही लावली आणि मग मी त्याच्याने एकदम पूर्ण बारीक त्याचं पेस्टच करून टाकली. मला ती काय खोबऱ्याची वडी जमली नाही, ही वेगळी गोष्ट. मला ना खोबऱ्याची वडी अजूनपर्यंत जमलीच नाही, म्हणजे मी ट्राय फक्त दोनदाच केलेली आहे, पण दोन्ही वेळेला ना माझी खोबऱ्याची वडी फसलेली आहे. एक तर साखरेचं प्रमाण आणि खोबऱ्याचं प्रमाण प्रमाण बरोबर होतं, पण ते परतत असताना किंवा कधी ते बंद करायचं, कधी ते मिश्रण ताटाला लावायचं नाही, हे माझ्या लक्षात अजून आलेलं नाही आहे. तर बघूयात आता जे कोणी परफेक्ट करतं ना, तर त्यांच्या घरी एकदा जाऊन मी बघणार आहे की ते कशा पद्धतीने करतात, कधी बंद करायचं, कधी काढायचं आणि कधी त्या थापायच्या वड्या. तर त्याच्यानुसार मी करणार आहे. हे खोबरं असंच मी ते इकडं तिकडं वापरून टाकलं स्वयंपाकामध्ये. पण एक तुम्हाला म्हणजे माझ्या फूड प्रोसेसरचे हे जे उद्योग सांगते, दहा वर्ष झाले मी हा फूड प्रोसेसर वापरलाच नाही आहे. पीठ छान मळून होतं, मी पीठ एकदा मळून दाखवेल तुम्हाला. आपलं सगळ्या भाज्या वगैरे आहेत ना, याच्यामध्ये टाकून द्यायच्या, ह्या चॉपरने छान अशा चॉप करून टाकायच्या आणि त्यातच पीठ पीठ टाकून द्यायचं, हवं तसं पाणी वगैरे टाकायचं. आणि आपलं नाही का थालीपीठ, ह्याच्यामध्ये थालीपीठाचं पीठ इतकं मस्त मळलं जातं. मी मागच्या वेळेला मळलं होतं, I think ते तुमच्याशी शेअर केलं की नाही मला एवढं लक्षात नाही, पण नेक्स्ट टाईम मी केलं ना तर ते मी तुम्हाला दाखवेल. म्हणजे पीठ मळता येतं आहे मला या फूड प्रोसेसरमध्ये, फक्त प्रॉब्लेम होतोय किसण्याचा की चॉपिंगचा, म्हणजे काकडी किसणे किंवा काकडी स्लाईस करणे, ह्या गोष्टी ह्या फूड प्रोसेसरमध्ये अजिबात जमत नाही. म्हणजे मला जमत नाही, का ह्या फूड प्रोसेसरचा प्रॉब्लेम आहे ते काय कळत नाही. आणि दहा वर्ष त्याच्यामुळे माझा फूड प्रोसेसर हा असाच पडू नये. फक्त साईडला जे ते मिक्सरचं जे एरिया दिसते ना तुम्हाला, तिथं मिक्सरसाठी मी ते हा फूड प्रोसेसर वापरते. मग अजिबात काही खराब नाही, काही नाही, खूप मस्त छान असं चालला. भांडं एक दोनदा खराब झालेलं आहे, पण फूड प्रोसेसरला अजूनपर्यंत तर काहीच प्रॉब्लेम आलेला नाही आहे. त्याच्यामुळे कंपनी तर डोळे झाकून घेण्यासारखी आहे बजाज. पण आता मे बी लेटेस्ट मॉडेल आलं असेल तर त्याच्यामध्ये ती जी गोष्ट आहे मी तुम्हाला सांगितली की एक बोटाचं अंतर आहे, ती तुम्ही चेक करून मगच फूड प्रोसेसर घ्या. तर चला आता मी आहे ना तुम्हाला छोले भटुरेची आज रेसिपी शेअर करणार आहे. म्हणलं खूप दिवस झाले तुमच्याशी ना कुठल्याच व्हिडिओमध्ये रेसिपी शेअर केलेली नाही आहे. आणि नुकतंच आहे ना मी सानवीसाठी मस्त असे म्हणजे पंजाबी स्टाईल छोले भटुरे केले होते, इतके ऑसम झाले होते ना, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये कांदा घेतलेला आहे उभं चिरून, टोमॅटो घेतलेला आहे आणि आहे ना पाच सहा चांगले मोठे मोठे काजू टाकायचे. काजूने ना ह्याला असं छान असं क्रीमी टेक्स्चर येतं आपल्या छोलेच्या भाजीला आणि ते सुद्धा काजूसुद्धा ह्याच्यामध्ये छान असे गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचे आहे. तर एका बाजूला ना मी छोलेसुद्धा शिजत टाकले होते. रात्रभर छोले भिजत घातले होते. जर तुम्हाला रात्रभर नाही पॉसिबल झालं तर निदान चार पाच तास तरी हे छोले छान असे भिजले पाहिजे. काही काही जण आहे ना छोले भिजवताना थोडीशी चहा पावडरसुद्धा टाकतात, तर त्याच्याने ते छोले जे आहेत ना ते ब्राऊन कलरचे होतात, पण मला काही त्याची गरज वाटली नाही, तर त्याच्यामुळे मग मी नॉर्मली आपले ते शिजवून घेतले. आणि एका बाजूला भटोरेसाठी पीठ मळलेलं आहे. तर आता भटोरेसाठी पिठामध्ये मी काय केलेलं आहे, मैदा आणि गहू हे सेम प्रमाणात घेतलेलं आहे. काही काही जण फक्त मैद्याचे पण करतात, पण मी गव्हाचं पीठसुद्धा टाकलेलं आहे. मैदा आणि गव्हाचं पीठ टाकलेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं दही टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे. मस्त आपलं भटोऱ्याचं जे पीठ आहे हे छान मुरेपर्यंत आता मी मस्त असा तडका करून घेत आहे छोलेसाठी. काही नाही, जस्ट सिम्पल आपलं तेलामध्ये जिरी मोहरीची फोडणी करायची आणि जे आपण कांदा, टोमॅटो आणि काजू ह्याची जी पेस्ट केली होती ना ती छान अशी परतून घ्यायची. याच्यामध्ये खोबऱ्याची गरज नाही आहे आणि थोडीशी हवी असेल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा वाटणामध्ये टाकू शकता. तर हा जो मसाला आहे छान असा तेल सुटेपर्यंत छान गोल्डन ब्राऊन रंगावर तळ म्हणजे परतून घ्यायचा आहे. आणि छोले मसाला सेपरेटली मिळतो ना तर तोच वापरायचा. घरातलं कुठलंही लाल तिखट वापर, घराचा काळा मसाला वापर असं करायचं नाही. याच्यामध्ये प्रॉपर जो छोले मसाला मिळतो तो टाकायचा आहे. थोडंसं किचन किंग मसालासुद्धा तुम्ही टाकू शकता, खूप छान टेस्ट येते. हळद टाकायची आहे आणि तुम्हाला जर हे स्पायसी करायचं असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर टाकू शकता. आता मला हे मीडियम स्पायसी करायचं होतं तर त्याच्यामुळे मी लाल तिखट वगैरे काही टाकलं नाही. छोले मसाला बऱ्यापैकी तिखट असतो आणि थोडंसं वरून परत एकदा एक्स्ट्रा तेल टाकलेलं आहे तर्री वगैरे यावी यासाठी. आणि छान आपला मसाला मस्त परतून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये छोले टाकून द्यायचे आहे. छोले ऑलरेडी शिजले होते आणि तुम्हाला जर हवं असेल ना तर थोडेसे छोले असे तुम्ही मॅश पण करू शकता. पावभाजीचं जास्त मॅशर असतं ना त्याने आपण थोडंसं मॅश पण करून घेऊ शकता. पण माझे छोले ना एकदम मस्त मऊ शिजले होते तर त्याच्यामुळे त्याची काही गरज नव्हती. आणि जेवढं तुम्हाला घट्टसर हवं आहे त्या हिशोबाने तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲडजस्ट करू शकता. झाकण ठेवायचं आहे कारण मसाला छान असा आपल्या त्या छोल्यांमध्ये मुरला पाहिजे. आणि मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. आणि बस मस्तपैकी छोले इथे आपले दहा दहा मिनटं छान असे कडकडीत उकळू उकळी येऊन द्यायचे आहे. आता भटोरे इथे एका बाजूला मी छान असे लाटून घेतलेले आहे. भटोऱ्यांची साईज तसं बघायला गेले तर भरपूर मोठी मोठी असते, पण मी मीडियम साईजमध्ये घेतले कारण मी कढई छोटी घेतली होती आणि बऱ्यापैकी म्हणजे पुरीपेक्षा तर नक्कीच मी मोठे केले होते. मस्त असे टमटमीत गुलाबी ब्राऊन रंगावर मी असे इथे छान असे भटोरे इथे फ्राय करून घेतलेले आहेत, तळून घेतलेले आहे. असं जर मेनू असेल ना, खरं सांगते तुम्हाला, दोन घास खरंच मस्त म्हणजे एक्स्ट्रा खाल्ले जातात. आणि जी आपली छोलेची भाजी आहे ना त्याच्यामध्ये एक सांगायचं राहिलं, जर तुमच्या घरामध्ये कसुरी मेथी असेल ना तर सर्वात शेवटी उकळी आल्यानंतर थोडीशी कसुरी मेथी, एक चमचाभर कसुरी मेथी त्याच्यामध्ये अशी कुस्करून टाकायची आहे. माझ्याकडे होती पण असं असतं ना आपल्याकडे अस असते पण नेमकं आपण ऐन टायमाला त्याच्यामध्ये टाकायचं विसरून जातो. तर फ्रीजमध्ये मस्तपैकी मोठी चांगलं पाकिट भरून कसुरी मेथी पडलेली आहे, पण ती माझ्या कधी कधी लक्षात राहते, कधी लक्षात राहत नाही. अशा रस्सा भाजी असते ना त्याच्यामध्ये कसुरी मेथी खूप छान लागते. आणि भटोरी तुम्ही बघू शकता किती मस्त असे टम्म फुगलेले आहे. आणि सानवीसाठी ना खास करून मी अशा रेसिपी बनवत असते आणि ते पण ना शनिवार रविवार मी बनवत असते. म्हणजे पनीर म्हणा, छोले भटुरे म्हणा, पावभाजी, अशा सगळ्या गोष्टी शनिवार रविवार केल्या ना किती मन भरून जेवते बिचारी. कारण इतर वेळेला तर नाही का असं पटापट होणारं जे काय आहे, गवार, भेंडी, शेपू, मेथी, चपाती, बस. ह्या व्यतिरिक्त काय तिला डब्याला मला देता येत नाही. आणि रात्रीचा पण एवढं हेवी ब बनवून खाऊ शकत नाही आणि तेवढा वेळ पण नसतो. एकीकडं अगस्त्यचं मस्ती चाललेली असते, एकीकडं अभ्यास चाललेला असतो. त्याच्यामुळे अशा ज्या भारी रेसिपी असतात ना त्या अशा कधीतरी स्पेशल डेजलाच मी बनवत असते, म्हणजे विकेंडला.
तर असं मी सांगितल्याप्रमाणे हे अशा प्रकारचे छोलेभटूरे तुम्ही नक्की करून बघा. काजू वगैरे टाकल्यामुळे ना ह्याला छान असं क्रीमी टेक्स्चर येतं. तुम्ही बटरसुद्धा याच्यावर टाकू शकता. रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा. तर चला, जाता जाताना एक छोटासा फंक्शनचं क्लिप शेअर करते. लास्ट वीकमध्ये माझ्या भाचीच्या मुलीचा वाढदिवस होता, तर त्या वाढदिवसाला आम्ही गेलो होतो. आणि अगस्त्य म्हणजे अशा कार्यक्रमांना शक्यतो आत्तापर्यंत एवढा गेलेला नाही आहे. तर असं वाटत होतं हा तिथे रडतोय का काय काय नाही, पण इतकं मस्त खेळला ना आणि खूप छान सेलिब्रेशन पण खूप छान झालं आणि अगस्त्य पण खूप छान राहिला तिथे. आणि ह्या लोकांना ना रिटर्न गिफ्ट्स वगैरे पण भरपूर मिळाले. आणि मला सुद्धा इतकं छान रिटर्न गिफ्ट दिलं नाही हिने. देवाचा जो पाट असतो ना छोटासा, तो दिलेला आहे. खूप मस्त रिटर्न गिफ्ट दिलं, मला तर खूप आवडलं. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या मैत्रिणींनो. बाय.